यंदा आपल्या देशात G20च्या परिषदा होत आहेत. त्यातल्या एका परिषदेत सहभागी होण्याची संधी मला मिळाली. विषय होता पर्यावरणपूरक जीवनशैली. त्यात एक चर्चासत्र होतं भारतीय संस्कृतीतल्या अनुकरणीय परंपरांवर. म्हणजे बघा हं, आपले जे सण आहेत ना, त्यातले काही सण तरी निसर्गाशी खूप जोडलेले आहेत. नागाची पूजा, बैलपोळा, नारळी पौर्णिमेला समुद्राला वंदन करणं, या परंपरा म्हणजे या सर्वांचं आपल्या जीवनाशी असलेलं जवळचं नातं मान्य करून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं. एकूण काय, आपल्या परंपरा आपण समजून घ्याव्यात, त्यातल्या ज्या कालबाह्य असतील त्या बदलून त्यांना आपण नवीन रूप देऊ शकतो. अशा एका नवीन परंपरेबद्दल मला मध्यंतरी त्या परिषदेत ऐकायला मिळालं, ती म्हणजे मध्य प्रदेशातली हलमा परंपरा. खूप इंटरेस्टिंग आहे.